You're watching Ahmednagar City Channel.
Bye मामा चालू बरोबर. अनेक उमेदवार येत असन आपल्या गावाला, तुमच्या वस्तीवर येत असन, वाड्या वस्तीवर येत असन. बरं, कोणाचं पार्ट जड वाटत तर कोणाचं कमी वाटत सध्याला?
पाटाचं काय आता आम्हाला काय
पण आता पार्ट तुतारीचा. बरं, तुतारीला. बरं, आता तुतारीला का बरं मतदान? विद्यमान आमदार साहेबांनी एवढं विकास केलेला आहे, काय सांगणार?
हा नाही आता रस्ता तुम्ही.
बरं, आता तुम्ही हे रस्त्याने आले गाडी घेऊन, मग तुम्ही वारंवार सांगितलं नाही का हे रस्त्याच्या बाबतीत का मग एवढा रस्ता का खराब केला आमचा, विकास कमून नाही दिला रस्त्याला?
हा ना, मस्त.
मग काही नाही झालं का त्याचा अजून?
दहा वर्षापासून काहीच नाही झालं साहेब.
बरं, आता तुम्ही काय करणार बरं आता इथून पुढे?
आम्ही
इथून पुढे हे रस्त्याची मार्गी नाही लागला.
पंचवीस जण पन्नास पन्नास जण गेलते ताईकड निवेदन द्यायला.
हा, हा,
आम्ही गेलतो.
चार वेळेस निवेदन दिलंय, मार्ग लागला.
हा, तरी मार्ग लागला नाही. मग इथून पुढे काय भूमिका घेणार आता?
यात आमच्या हा तुतारीला मतदान करणार आम्ही, मग त्याला भेटून आम्ही काय करायचं ते करू शकतो.
तुतारी. ते करू शकू. चला, ठीक आहे.
कोण म्हणतं ना आमच्या गावात मंदिर आलंय हनुमानाचं, त्याला म्हणा मला कागद दाखवा.
हा. असं आहे का? ते सभा मंडप झाले, ते झाले.
कोण म्हणतं ना हस्तिनापुरात मंदिर
हनुमानाचं मंदिर आलेलं नाहीये. चुकीचं चुकीचं सपोर्ट.
हनुमान मंदिराबद्दल बोलतात ना, हनुमान मंदिर ब्याऐंशी साहेबाला
हा.
मा भावनेला इथून आम्ही गाडीवर नेला मेलेला मोटरसायकल
ब्याऐंशी मध्ये विचारायचं हनुमान मंदिर मन- मंजूर होतं का?
हा.
ह्यो रोड ब्याऐंशी मध्ये येतो.
सभा मंडपान विकास होतो का?
सभा मंडप आहे
माझा भाऊ हे इथं फार-
विनाकारण कुठले विनाकारण कुठलंही हे सांगून मतदान घेण्याचे प्रयत्न हे होणारच नाही, आम्ही करणारच नाही.
नाही होणार. बरं,
त्या दिवशी आम्ही ऐका ब्याऐंशी मधून रोड मोजीला
आम्ही हर्षद ताईला निवडून दिलंय, हर्षद ताईला निवडून दिलंय.
हर्षद ताई.
हो, यांना आम्ही मतदानच करणार नाही. इथून पुढे हर्षद ताईलाच मतदान करणार.
हर्षद ताईलाच करणार.
शंभर टक्के हर्षद ताईला, हर्षद ताईला मतदान करणार.
आता तुम्ही म्हणले तुम्ही म्हणले आता तुतारी मारणार, परत हर्षद ताई का बरं?
नाही, आम्ही आम्ही म्हणूच शकत नाही. सगळे जे असतात, सगळे जे असतात, अजिबात नाही, अजिबात नाही.
बर.
ज्याला जे मत आहे,
आम्ही प्रताप काकाला मतदान करणार.
बर, बरं, ठीक.
आम्ही हर्षद हर्षद ताईला मतदान करणार.
बरं, आता विधानसभा चालू आहे बरोबर, दोन हजार चोवीस ची रणधुमाळी सुरू आहे. प्रताप काका ढाकणे, शरदचंद्रजी पवार कडून अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले आहे, विद्यमान आमदार भाजपकडून उभा राहिलेले मोनिकाताई राजळे, हर्षदाताई काकडे, अनेक उमेदवार आहे. बरं, वारं कसं वात वा- वात आहे बरं, कोणाकडून वात आहे?
सध्या बीजेपी कोणाच.
बीजेपी कडून. का बरं बीजेपी कडून?
नाही, काम चांगले आहेत ना त्यांचे.
बरं, काय नाव आपलं?
खंडागळे गौतम दिलीप.
खंडागळे गौतम घुले. बरं, आता विधानसभा चालू झालेली आहे बरोबर, अनेक उमेदवार उभे राहिलेले आहे. शरदचंद्रजी पवार कडून प्रताप काका ढाकणे, अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले, विद्यमान आमदार भाजपकडून मोनिकाताई राजळे अपक्ष, जे पण असेल ते. काय सांगणार बरं, कोणाचं पाठ जड वाटत सध्याला?
जड म्हणजे आता तसं नाही सांगू शकत कोणाचं जड आहे कोणाचं कमी आहे, पण आम्ही तुतारी आणणार.
तुतारी आणणार आहे. का बरं तुतारी?
चांगले माणसं आहेत.
आता विद्यमान आमदारांनी एवढा मोठा विकास केलेला आहे, सगळ्या गोष्टी
ते केलं त्यांच्या पद्धतीत, ते दुसरं केलं, आमच्यापर्यंत काही नाही आलं.
तुमच्यापर्यंत काही नाही आलं. मग काय सांगणार?
तुतारी आणणार.
तुतारी आणणार. बरं, काय सांगणार बरं, आपलं नाव काय?
नितीन ढाकणे.
नितीन ढाकरे. काय सांगणार मग?
प्रताप काका ढाकणे.
प्रताप काका ढाकणे. का बरं प्रताप काका ढाकणे?
माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे.
चला, आपलं ढाकणे भारत.
ढाकणे भारत.
काय सांगणार मग आता सध्याला?
ढाकणे ढाकणेच गाव आहे सगळे.
प्रताप काका ढाकणे, ढाकणे त्याच्यामुळे ढाकणेच. चला ठीक आहे, चला ना आपण एक दुकानदार आहे त्यांच्या संग जाणून घेऊ आपण त्यांची काय प्रतिक्रिया आहे. काय म्हणणार भाऊ, बरं आहे का दुकान चालू राहिले, माल बिल व्यवस्थित आहे ना? बरं, काय नाव आपलं?
रवींद्र ढाकणे.
रवींद्र ढाकणे. काय सांगता, विधानसभा चालू झालेली आहे,
काय चांगलं आहे काय.
पण आता सध्याला कोणाचं पार्ट जड वाटत बरं?
प्रताप काका.
प्रताप काका. का बरं प्रताप काका? का बरं प्रताप काका का? विद्यमान आमदारांनी अनेक एवढे मोठे निधी आणले, सगळ्यांनी पीक विमाचे आणले, लाडकी बहीण योजना आणली, काय सांगणार पुढे?
ज्याची त्याची मनपसंत.
बर, ज्याचे त्याचे मनपसंती. चालेल, त्यांची जन मनपसंती म्हणत आहे ते, काय अडचण.